नमस्कार, मी अलिरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी आणि farmer development officer Amol Lengare. तर आपण अ, अंदूर या गावी आपण एका शेतकरी दादांना अ, लिंबूच्या बागेसाठी आपली जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. तर त्यांना त्या आपल्या जर्मन टेक्नॉलॉजीचा फायदा काय झालाय, कसा झालाय ते त्यांच्या तोंडून आज जाणून घेऊया. नमस्कार. नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
मामा, तुम्हाला आम्ही कं- आपले जर्मन टेक्नॉलॉजीचं, अलिरॉन ऑर्गॅनिकचं जर्मन टेक्नॉलॉजीचं रिबुस्टर आणि कॅल्सिबो दिलं होतं.
हो.
तर याची तुम्ही फवारणी केली, तर त्याचा तुम्हाला काय फायदा झाला?
हा. ह्या फवारणीमुळं झाडाची चांगली म- वाढ झाली, झाड हिरवेगार झाले, माल फुगला, मालावर चकाकी आली.
आणि त्या अगोदर तुमच्या मालाला चकाकी होती का म्हणजे?
चकाकी नव्हती, झाडावर बी तेज नव्हतं आणि मालावर बी तेज नव्हतं, चकाकी नव्हती.
आणि तुम्ही बोलता बोलता म्हणला की तुमचं हे प- जे व- ह्याचं आपलं कांद्याला जे फवारणीचं स्प्रिंकलर जोडलंय त्याचं पाणी तुमचं ह्याच्यावरती उडालं होतं. ते स्प्रिंकलरचं पाणी कांद्याच्या बागावरती उडालं होतं आणि त्यानंतर तुम्ही फवारणी केलं.
हा. हा.
त्यानंतर फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
ते झाडावर स्प्रिंकलरचं पाणी पाणी पडून अं, पांढरे झाले होते.
डाग पडले होते पांढरे, म्हणजे पाण्याचे डाग पडले.
द- हा, पांढरे हा. पाण्यात क्षार असल्यामुळं मग सगळे प- पांढरे शेपट झालं होतं. रिबुस्टर फवारल्यामुळं झाडं हिरवेगार झाली.
परत हिरवे झाले, म्हणजे पांढरे झालेले डाग निघून गेले, परत हिरवेगार झालं झालं.
परत हा, परत हिरवे झाले.
म्हणजे अं, तुम्हाला म्हणजे आमच्या अलिरॉन ऑर्गॅनिक कंपनीचं जर्मन टेक्नॉलॉजी औषध चांगले आहेत का वाईट आहेत?
चांगले आहेत, चांगले आहेत, खूप चांगले आहेत.
मग मग इतर लोकांनी वापरावं का, इतर शेतकऱ्यांनी वापरावं?
इतर सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरावं.
रिझल्ट चांगले आहेत. तुम्हाला अनुभव आलाय आता.
अनुभव.
तुम्ही म्हणून आज मला बोलून घेतलं आणि अं, तुमच्या दुसऱ्या एका पाहुण्याला ते घ्यायला लावलं, म्हणजे त्यांच्या का- अं, कांद्यासाठी आणि टोमॅटोसाठी आणि वांग्यासाठी त्यांनी घेतला आज त्यांनी जर्मन मध्ये आणि किसान योजनेचा लाभ घेतला.
हो हो. हा.
त्यामुळे धन्यवाद काका.
धन्यवाद.